आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दहशतवादाविरोधात निर्णायक कारवाईसाठी सज्ज होण्याचे आवाहन. कॅनडातील कनानास्किस येथे झालेल्या G7 शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींनी दहशतवादाविरोधात निर्णायक कारवाईसाठी सज्ज होण्याची साद दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅनडाच्या पंतप्रधानांसह दक्षिण कोरिया, मेक्सिको, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि फ्रान्सच्या नेत्यांची भेट घेतली. G7 outreach सत्राला संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी दहशतवादाविरोधात भारताच्या कठोर धोरणाचा पुनरुच्चार केला. तसेच या जागतिक धोक्याविरुद्ध एकत्रित आणि निर्णायक कारवाई करण्याचे आवाहन केले. कोणताही देश दहशतवादाला पाठिंबा देत असेल तर त्याला त्याची किंमत मोजावी लागेल, असा इशारा पंतप्रधान मोदींनी यावेळी दिला. शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्याशी द्विपक्षीय बैठक घेतली. यावेळी पंतप्रधान मोदींनी कॅनडाचे पंतप्रधान कार्नी यांचे शिखर परिषदेचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल कौतुक केले. तसेच कार्नी यांनी भारताची मदत आवश्यक असल्याचेही सांगितले. इराणकडून इस्रायलच्या विरोधात खतरनाक फतेह मिसाईलचा वापर. इस्रायल विरुद्ध युद्धात इराणने बुधवारी आपल्या पेटाऱ्यातून सर्वात खतरनाक अशा फतेह मिसाईल बाहेर काढले असून ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3मध्ये फतेह हायपरसोनिक मिसाईलचा वापर केल्याची घोषणा इस्लामिक रिव्होल्युशन गार्ड्स कॉर्प्सने केली आहे. फतेह मिसाईलने इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीमला यशस्वीपणे भेदलं, असं IRGCकडून सांगण्यात आलं. फतेह मिसाईलचा वापर हा ऑपरेशनमधला टर्निंग पॉईंट असल्याचा दावा IRGCने केला आहे. फतेह मिसाईलच्या तैनातीने इस्रायलच्या एअर डिफेन्स सिस्टीमच्या शेवटाची सुरुवात केली आहे, असे IRGCचे म्हणणे आहे. शक्तिशाली आणि अत्यंत वेगवान फतेह मिसाईल्सनी इस्रायलमधील ठिकाणांना हादरवून सोडलंय, असा देखील दावा IRGCने केला आहे. मध्यवर्ती बसस्थानकात विद्यार्थ्यावर चाकू हल्ला.
येथील मध्यवर्ती बसस्थानकावर बुधवारी दोन गटामध्ये झालेल्या शाब्दिक वादानंतर एका विद्यार्थ्यावर चाकूने वार करण्यात आले. तालुक्यातील पंत बाळेकुंद्री गावातील एका 19 वर्षीय विद्यार्थ्यावर हा हल्ला झाला आहे. बसच्या खिडकीजवळ बसण्याच्या मुद्द्यावरून वाद उद्भवला होता, त्यामधून हा हल्ला झाल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे निधन. निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पांडुरंग पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. गेल्या काही दिवसांपासून आजारी असल्याने ते बेळगाव येथील रुग्णालयात उपचार घेत होते. मात्र आज पहाटे त्यांचे निधन झाले. 68 वर्षीय काकासाहेब पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने निपाणी विधानसभा मतदारसंघाचे 3 वेळा प्रतिनिधित्व केले होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला होता. 1999, 2004 आणि 2008मध्ये ते निपाणी मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून 3 वेळा विजयी झाले होते. परंतु त्यानंतरच्या निवडणुकीत भाजपच्या लाटेमुळे त्यांना पराभव पत्करावा लागला. तिसऱ्या रेल्वे गेटनजीक समस्या गंभीर. शहरात नव्या उड्डाणपूल निर्मितीची चर्चा नेहमी होत असते. मात्र सध्या अस्तित्वात असलेले उड्डाणपूल अनेक समस्या निर्माण करीत आहेत. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. तिसरे रेल्वे गेट टिळकवाडी येथील उड्डाणपुलाजवळून जाताना वाहनांना समस्या उद्भवत आहेत. प्रामुख्याने अवजड वाहनांची वाहतूक सकाळी सुरू असते, त्यावेळी अवजड वाहने उड्डाणपुलाच्या कोपऱ्यांना धडकत आहेत. तसेच वाहनांचेही नुकसान होत आहे. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन रहदारी पोलिसांनी वाहतूक नियंत्रण करणे गरजेचे आहे. अशीच घटना घडली असून त्यामुळे याकडे रहदारी पोलीस कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. हद्द निश्चितीसाठी मनपा आणि बुडाकडून संयुक्त सर्वेक्षण होणार. महापालिका व शहरालगतच्या ग्रामपंचायती तसेच नगरपंचायतींच्या हद्दीचे महापालिका आणि बुडा प्रशासनाकडून संयुक्त सर्वेक्षण करण्याचा आदेश महापौर मंगेश पवार यांनी बजावला आहे. सत्ताधारी गटनेते हणमंत कोंगाळी, नगरसेवक श्रेयस नाकाडी व बसवराज मोदगेकर यांच्याकडून यासंदर्भातचा विषय मनपाच्या बैठकीत उपस्थित करण्यात आला होता. शहरालगतच्या कंग्राळी बीके ग्रामपंचायतीकडून बांधकाम परवाने दिले जात असल्याचा व घरपट्टी वसुली केल्या जात असल्याचा विषय नाकाडी यांनी मांडला. मोदगेकर यांनी प्रभाग 48ची हद्दनिश्चितीची मागणी केली. कोंगाळी यांनीही यासंदर्भातला मुद्दा उपस्थित केला. त्यावर महापौरांकडून हा निर्णय घेण्यात आला. शहराच्या सभोवती सर्वत्र महापालिकेच्या हद्दीवर फलक लावण्याचा निर्णय याआधी झाला आहे, त्याची अंमलबजावणी केली जावी अशी मागणी नगरसेवक रवी साळुंके यांनी केली. त्याची अंमलबजावणी करण्याचा आदेशही महापौरांनी दिला आहे. अस्वलांच्या बंदोबस्तासंदर्भात चापगाव ग्रामस्थांचे निवेदन.
खानापूर तालुक्यातील चापगाव परिसरात अस्वलांचा वावर वाढल्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. या प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन शिवस्वराज्य संघटनेने चापगाव ग्रामस्थांच्या वतीने वन अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की चापगाव ग्रामपंचायत परिसरात वावरणाऱ्या अस्वलांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा व जीवितहानी टाळावी, तसेच शेतकऱ्यांना सुरक्षा आणि अभयदान मिळावे अशी मागणी केली आहे. वनाधिकाऱ्यांच्या कार्यालयात सदर निवेदन देण्यासाठी चापगाव ग्रामपंचायतीचे माजी चेअरमन तथा शिवस्वराज्य संघटनेचे उपाध्यक्ष रमेश दबाले, अभिजित सरदेसाई, संदेश कोडचवाडकर, अभिजित पाटील, प्रभू कदम, परशुराम अंधारे, विठ्ठल पाटील, जग्गू पाटील, विघ्नेश अंगडी, आदित्य येळगुकर व इतर अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ बेळगावचा अधिकारग्रहण संपन्न. लायन्स क्लब ऑफ बेळगावचा अधिकारग्रहण समारंभ रविवारी मेसॉनिक हॉल कॅम्प येथे पार पडला. क्लबच्या नूतन अध्यक्षा गीता कित्तूर, उपाध्यक्ष दिनेश बिर्डे, सचिव म्हणून रवींद्र काकती, खजिनदार शीतल बोगार आणि संचालक मंडळाने पदभार स्वीकारला. प्रभाकर शहापूरकर यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. व्यासपीठावर माजी प्रांतपाल श्रीनिवास शिवणगी, झोन अध्यक्ष मल्हारी दिवटे, भारती वळवी उपस्थित होत्या. अध्यक्षा गीता कित्तूर यांनी आगामी काळात नियोजित असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. माजी अध्यक्षा दया शहापूरकर यांनी आपल्या कारकिर्दीतील कामकाजांचा आढावा घेतला. यावेळी लायन्स क्लबचे सदस्य उपस्थित होते.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करी क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी. ऐसा समझ.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढो.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. Sir sir sir, room है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे? वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से 27 रुपए है मेरे पास.
हाँ?
29.
रुक्मिणी नगर येथे कारवर झाड कोसळून मोठे नुकसान. रुक्मिणी नगर येथे घरासमोर लावलेल्या कारवर एक भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये कारचे मोठे नुकसान झाले आहे. केवळ सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बेळगाव शहर आणि परिसरात पावसाने आपला कहर सुरूच ठेवला आहे. त्यामुळे शहरातील रुक्मिणी नगर येथे घरासमोर उभ्या केलेल्या एका कारवर भले मोठे झाड कोसळले. यामध्ये कारचे मालक प्रदीप हुलकुंड यांना लाखो रुपयांचे नुकसान सोसावे लागले आहे. ही घटना माळमारुती पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. मार्कंडेय कारखान्याच्या उपाध्यक्षपदी बसवंत मायण्णाचे. काकती येथील मार्कंडेय सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी बसवंत मायण्णाचे यांची बिनविरोध निवड झाली. मात्र शेतकरी विकास आघाडीतील 4 सदस्यांनी पोतदार पॅनलला पाठिंबा दिल्यामुळे त्यांचा उपाध्यक्ष झाल्याचा आरोप शेतकरी विकास आघाडीने केला आहे. अध्यक्षांसह 4 जणांनी पोतदार पॅनलला थेट पाठिंबा दिल्यामुळे शेतकरी विकास आघाडीतील सदस्यांनी उपाध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध पार पडल्याचे त्यांचे म्हणणे आहे. कारखान्याच्या अध्यक्षपदावर RI Patil यांची निवड झाल्यानंतर उपाध्यक्षपद रिक्त झाले होते. सहकार खात्याने उपाध्यक्षपदासाठी निवडणूक घेण्याचा आदेश दिला होता. यासाठी सोमवारी सकाळी 10 वाजता बसवंत मायण्णाचे यांनी अर्ज केला. त्यानंतर त्यांची निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. निवडणूक अधिकारी म्हणून सहकार खात्याचे उपनिबंधक शंकर एस करीबसण्णवर यांनी दुपारी अर्जांची छाननी करून बसवंत मायण्णाचे यांची निवड झाल्याची घोषणा केली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.